बांबूंची जंगले. आजचा भाग जो आहे तो आहे बांबूंची जंगले. तामिळनाडू मधील कोइंबतूर फॉरेस्ट कॉलेजमध्ये असताना अभ्यास दौऱ्यात बांबूंची वनं मी प्रथम पाहिली. ती केरळमधील पालघाटच्या जंगलात. त्यांच्या मोरपंखी सावल्यांची आठवण अजूनही माझ्या मनात ताजी आहे. कन्नूथ, जानेवारी 1958. उंचच्या उंच वाढलेल्या कळकाच्या जंगलातून आम्ही जात होतो. कळकाच्या दाट पालवीमुळे सूर्याच्या प्रकाशाचा प्रवेश देखील जंगलात होत नव्हता. अशा घनदाट आणि कृष्णवर्णाच्या जंगलाकडे पाहत पाहत मी पिवळ्या रंगाच्या पाचोळ्यावरून जात होतो. माझ्या पावलांचा त्यावरून चालताना सळसळ आवाज होत होता. त्या आवाजात एक तरुणी वेलदोड्याच्या लागवडीतून धावत होती. ती बांबूंच्या बेटातील झरोक्यातून माझ्याकडे लपून पाहत होती. सुंदर चेहरा, घवाळी वर्ण, शिडशिडीत बांधा, डोक्यावरील केस रुमालानं बांधलेले, भुंग्यासारखे काळे डोळे, ती मापरा युवती होती. तिचं घरही तिथं बांबूंच्या वनात होतं. आम्ही लगेच तिच्या घरासमोरून निघून गेलो. अशीच एकदा पेशवांनी नदीकाठी आमची छावणी होती. नदीकाठी उंचच्या उंच कळकाच्या बेटाचं जंगल होतं. पहाटे मला जाग आली. राहुटीत मी कॉटवर पडून पाखरांची गाणी ऐकत होतो. भृंगराज पक्षी अनेक परीनं मंजूळ स्वर काढीत होता. पानापानातून दवाचे थेंब खाली ठिपकत होते. उजाडत होतं. मी बाहेर आलो. नदीच्या झुळझुळ वाहण्याचा लयबद्ध आवाज येत होता. धुक्यामुळं नदीचा पैलतीर दिसत नव्हता. एका तटावरील बांबूंच्या बेटातील काही बांबू वाकून पाण्याला स्पर्श करीत होते. इतक्यात मोतिया वर्णाच्या धुक्यातून सोनेरी किरणांनी हळूवार बांबूंच्या पाचू वर्णाच्या शेंड्यांना स्पर्श केला. त्या अभूतपूर्व दृश्याकडं मी कितीतरी वेळ पाहत होतो. प्रभात समयी पाहिलेल्या बांबूंच्या आनंददायी दृश्याच्या स्मृतीशी मनात खेळत असताना सायंकाळ झाली. आम्ही जंगलातून छावणीकडे परतलो. हात पाय तोंड धुवून मी राहुटीसमोर खुर्ची टाकून बसलो होतो. संधी प्रकाशात मी बांबूंच्या जंगलाकडे कितीतरी वेळ पाहत होतो. समोर बांबूंच्या जंगलातून हळूच बीजेची चंद्रकोर वर आली. मी त्या निळ्या आभाळातल्या चंद्रकलेकडे एकाग्रतेने पाहत होतो. तेव्हापासून मला बांबू आणि बांबूंची वनं आवडू लागली. म्हणजे मी त्या वनांच्या प्रेमातच पडलो. तेव्हापासून कन्याकुमारी ते हिमालय या पर्वतातील बांबूंची जंगलं मी माझ्या अडीच तपाच्या अरण्य भ्रमंतीत पाहिली. त्यांची कितीतरी विविध रूपं बघितली. त्या जंगलातील कितीतरी ऋतुचक्र मी अनुभवली. आजही ती एखाद्या आशीर्वादाप्रमाणे मनात सामावली आहेत. नवेगाव बांधच्या जंगलात जी घनता आली आहे ती बांबूंच्या जंगलामुळं.
उमरपायली ते पालांदूर जंगलात नुसतीच बांबूंची घनदाट बेटं आहेत. अधूनमधून त्यात धावड्याची झाडं विरळ उभी असलेली दिसतात. तिथल्या काळ्याशार डोहातून बांबूंच्या बेटाचं सुंदर प्रतिबिंब पडतं. एखादा पिवळा जर्द हरिद्र पक्षी त्यातून झळकतो. त्याची मनोहर पडछाया पाण्यात पडते. तुम्ही त्या जंगलाच्या सहवासात अहोरात्र एकटं दुकटं राहिल्याशिवाय त्याचा परिचय होणार नाही. म्हणूनच मी एखादी बांबूंची झोपडी बांधून रात्री वस्तीला तिथं राही. जिकडं तिकडं विलक्षण अंधार पडलेला असे. तो अंधार बांबूंच्या बेटाकडे अनेक पटीने दाट होई. रातकिड्यांच्या संगीताबरोबर बांबूंच्या पानांची सळसळ ऐकू यावी. वाऱ्यामुळे बांबू एकमेकांवर घासल्यामुळे त्यातून नाना प्रकारचे विचित्र आवाज येत. त्या आवाजाशी आपण परिचित नसलो तर भीतीमुळे रात्रभर झोप येत नाही. मध्यरात्रीनंतर उठून पाहावं तर चंद्रप्रकाशानं सारं बांबूवन नाहून गेलेलं असत. घनदाट बेटामुळे चंद्राचं दर्शन होत नाही, परंतु प्रत्येक बेटातील हिरवी पानं प्रकाशामुळे एखाद्या पाचूसारखी चमकत असत. वनमार्गावर चंद्रफुलांचा सडा पडलेला असतो. डोहातील पाण्यावर बांबूंच्या गूढ छाया पडलेल्या असतात. इतक्या गंधर्व नगरीत अवतीर्ण झाल्याचं वातावरण निर्माण होतं. बांबूंच्या सात बेटातून सात आसरा पायातील घुंगरांचा आवाज करीत हसत खेळत त्या डोहाकाठी पाण्यात पाय सोडून बसलेले आहेत. डोहातील पाण्यात पांढऱ्या शुभ्र ढगांचं प्रतिबिंब पडलंय. त्या मोरपंखी सावल्यात चंदेरी मासोळ्या इकडून तिकडं तरंगताना दिसतात. उत्तर रात्रीनंतर बांबूंच्या पानापानावरून दवाचे थेंब ठिपकत जातात. त्यांचा नादमधुर आवाज साऱ्या वनात पसरलेला असतो. त्या आवाजाला साथ असते ती रातव्यांची. घनदाट जंगलामुळे सूर्यनारायण उगवला तरी अजून अंधारलेलं दिसतं. नानाविध पाखरं बांबूंच्या लवचिक फांद्यावर बसून गात असतात, किलबलत असतात. बांबूंची जंगलं पाहायची ती हिवाळ्यातच. फेब्रुवारीपासून त्यांची पतझड चालू होते. एरवी कधी न दिसणाऱ्या बेटातील बांबू दिसू लागतात. प्रत्येक बेट जणू काष्ठशिल्पासारखं उभं असतं. प्रत्येक शिल्पाचा आकार वेगळा. बांबू बेटाच्या खऱ्या सौंदर्याचा साक्षात्कार चिनी चित्रकारांना झाला. त्यांची अप्रतिम चित्र रंगवून बांबूला त्यांनी चित्रकलेत अजरामर केलं आहे. उन्हाळ्याच्या आगमनाबरोबर बांबूंच्या जंगलात एकदा का वणव्यानं प्रवेश केला की साऱ्या जंगलाचा सर्वनाश करून वणवा विझतो. एखादं बेट पेटलं की आगीमुळं बांबू फुटून स्फोटासारखा आवाज येतो. या वणव्यात कोणी चुकून सापडलं तर तो होरपळून निघाल्याशिवाय राहत नाही. आगीची चाहूल पहिल्यांदा वन्य प्राण्यांना लागते. ते जंगल सोडून लगेच दुसऱ्या वनात निघून जातात. पावसाळा सुरू झाला की बांबूंचं वन पुन्हा हिरवं कंच दिसू लागतात. बेटाच्या बाहेरच्या परिघातून बांबूंचे कोंब जमिनीतून बाहेर येऊ लागतात. त्या कोंबांचं रूपांतर उंच वाढणाऱ्या बांबूत होतं. वनस्पतीची वाढ सहसा डोळ्यांना दिसत नाही, परंतु बांबू वाढताना तुम्ही पाहू शकता. असा बांबू वाढताना मी एकाग्रतेने त्या बेटाजवळ बसून इंच इंच वर जाताना पाहिला आहे.
पाऊस पडला की बांबूंच्या बेटात लहान अळंबी वाढू लागते. बांबूंच्या बेटात वाढणारी अळंबी बिनविषारी असते. आदिवासी ती गोळा करून त्याची भाजी करतात. तसेच अन्नासाठी बांबूंचे कोवळे कोंबही जमा करतात. बांबूंच्या विविध प्रकारानुसार त्यांना 40 ते 120 वर्षांनी एकदा फुलोरा येतो. फुलं आली की बांबूंचं वन हळूहळू मृत होतं. बांबूला फुलोरा येणं आदिवासी अशुभ समजतात, कारण ते दुष्काळाचं लक्षण आहे. चंद्रपूर भंडारा भागात बांबू आणि अळंबीविषयी एक मार्मिक वाक्प्रचार आहे. एका आदिवासी कुटुंबात दुरून पाहुणा आला. घरच्या मालकिनीनं स्वयंपाक केला. मालकानं सहज विचारलं, जेवायला काय केलं? ती म्हणाली, 40 वर्षाची भाकरी आणि एक दिवसाची भाजी. म्हणजे बांबूला 40 वर्षांनी बी येतं. या बियांची भाकरी तिनं केली होती. आदिवासीत समज आहे की बांबूंच्या सुकलेल्या बेटात आळंबी रात्रीतून वाढते. तिनं आळंबीची भाजी केली होती. सृष्टीतील हे बांबूंच्या वनाचं चक्र युगानुयुग असंच चालू राहणार आहे. परंतु बांबूंच्या वनातून भटकंती करणं हे अलौकिक आनंद आहे. तो प्रत्येकानं आपल्या आयुष्यात एकदा तरी अनुभवला पाहिजे. धन्यवाद.